मुंबईकडे जाणाऱ्या सिद्धेश्वर एक्स्प्रेसमध्ये एक मोठ्या सोन्या चांदीच्या व्यापाराची तब्बल 4.5 किलो सोन्याच्या दागिन्यांची चोरी करण्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. या सोन्याची एकूण किंमत तब्बल 5 कोटी 50 लाख रुपये इतकी आहे. मध्यरात्रीच्या सुमारास ही धक्कादायक घटना घडली आहे. सोलापूरहून मुंबईकडे येणारे सोन्याचे व्यापारी अभयकुमार जैन सिद्धेश्वर एक्सप्रेसने प्रवास करत होते. त्यांच्याजवळ सोन्याची भरलेली एक बॅग होती. प्रवासादरम्यान मध्यरात्री त्यांना डुलकी लागली आणि हाच क्षण चोरट्यांनी साधला. अज्ञात आरोपीने 4.5 किलो सोन्याची बॅग सावधपणे उचलून नेली. पहाटे जाग आल्यानंतर बॅग गायब असल्याचं लक्षात येताच जैन यांना अक्षरशः धक्का बसला. त्यांनी तात्काळ कल्याण रेल्वे पोलीस ठाण्यात धाव घेतली, कारण सोलापूर ते कल्याण या मार्गावरच चोरी झाली असावी असा प्राथमिक अंदाज. जैन यांच्या तक्रारीवरून कल्याण रेल्वे पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. या उच्च मूल्य सोन्या चोरीनंतर संपूर्ण मार्गावरील CCTV footage मागवण्यात आले आहेत. सोलापूर ते कल्याण दरम्यान संशयिताचा मागोवा घेण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असल्याची माहिती कल्याणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ कांदे यांनी दिली आहे. एका व्यापाऱ्याची बॅग, त्यात 5.5 कोटींची मालमत्ता आणि चोरट्यांनी मध्यरात्री साधलेली संधी. रेल्वे सुरक्षेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तपास आता वेगाने सुरू आहे. चोरटा CCTVत कैद झाला का? बॅग नेमकी कुठे गायब झाली? या सर्व प्रश्नांची उत्तरं येत्या काही तासातच मिळणार आहेत. The police news bureau, Mumbai.